दैनंदिन वापरात कोणकोणते पदार्थ आपण पूड स्वरूपात वापरतो, त्यांची नावे सांग.
मिरची पूड किंवा तिखट, हळद, मीठ, मिरी पूड, पिठी साखर, निरनिराळी पिठे, चेहऱ्याला लावायची पावडर, साबण पावडर, कुंकू, अंगारा अंगारा, अबीर, गुलाल, रांगोळी इत्यादी.
दैनंदिन वापरात कोणते पदार्थ आपण पूड स्वरूपात वापरतो, यांची यादी सांग.
मिरची पूड किंवा तिखट, हळद, मीठ, मिरीपूड, पिठी साखर, निरनिराळे पिठे, चेहऱ्याला लावायची पावडर, साबण पावडर, कुंकू, अंगारा, अबीर, गुलाल, रांगोळी इत्यादी.
That we use in a powder form at our home.
Chili powder, turmeric powder, ma- masala pepper powder, rangoli kumkum and different types of flour, face soap powder. It's are the substance in the powder form.